हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आता वाजले साडे अकरा. तर आमचा नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. तर माझा उपास नाही, आमच्या कार्तिकच्या पप्पाचा उपास आहे. तर आम्ही दोघं नाश्ता करून घेतले, भाजी चपाती चाय वगैरे खाऊन घेतले आणि त्यांनी साबुदाणे बनवलेले सकाळी ते खाल्ले. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि गुरुवार पण आहे, तर म्हणून मी पिवळा ड्रेस घातला आहे. लाईट पिवळा आहे, वन पीस आहे तो घातला आहे. आणि आमच्या कार्तिकच्या पप्पांनी गुलाबी कलरचा ना टी शर्ट घातला आहे. दर गुरुवारी पिवळा घालायचा शुभ असते आणि शुक्रवारी लाल घालायचं शुभ असते. तर नवीन वर्षाचं सुरुवात तर आज गुरुवार आहे, पिवळाने सुरू करायचं म्हणून जाऊन दे. कार्तिकनी पण पिवळा शर्ट घातला आहे आणि त्याचं जॅकेट ब्लू कलरचं आहे आणि मी पण पिवळा वन पीस घातला आहे, पण तो लाईट आहे असं. तर नवीन सुरुवात आपल्या पिवळाने करायचं. तर काल बुधवार होतं, तर एकादशी होती दोन दिवस, म्हणून डोकं धुतलं नाही एकादशीला. आणि रविवारी रविवारी धुवायचं फक्त एकादशीला, पौर्णिमाला अमावस्याला डोकं धुवायचं नाही म्हणून मी पण नाही धुतलं. तर सोमवारी तेल लावलं डोक्याला, तर डोकं धुतलं नाही. आणि आज गुरुवारचं पण डोकं धुवायचं नसतं म्हणून चिपचिप झाले, म्हणून एक मस्तपैकी असं आंबोडा टाईप बांधलं आणि त्याला क्लिप लावले बा बटरफ्लायचा. आज डोकं माझं चुपचुप दिसायला लागले असं. आणि तर बघा कार्तिकचे पप्पा आहेत ना, आम्हाला देवदर्शनाला घेऊन चालले, तर वेगळ्या रुटाने घेऊन चाललेत. म्हणजे डेलीचं आम्ही साताऱ्यात जातो ते नाही, आता हे एम I D सीतून घेऊन चालले. कुठे गेले पुढे जाऊन तुम्हाला सांगते, सरप्राईज आहे. मी पण खूप, मला ती आवडती जागा बरं का, आणि खूप चांगली, आणि लोकं कुठून कुठून येतात ते तिकडे. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सांगते आम्ही कुठं चाललो आहे म्हणून. तर ह्याचे पप्पा कसे करते, कार्तिकचे पप्पा एम I D सीतून घेऊन चाललेत आणि मेन रोडवर असे एक चाललेत. तर त्याच्यासाठी वेगळा रूट आहे म्हणून थोडासा शूट करावं म्हटली. हे बघा एम I D सीतून आले, टेम्पो वगैरे थांबलेत ना इथं, कंपड्यात मोठमोठे असे कंपडे आहेत, तिथून आतमध्ये चालले. हा रोड जरा बरं पडतो, जवळ आहे. तर तुम्ही पण आता बघितलं ना खूप आनंद वाटेल, कारण की मला पण आम्ही लय वेळा गेलो, चार पाच वेळा असं गेलं तिकडे आणि भारी वाटते बरं का तिकडे. लोक कुठून कुठून येतात, बाहेरगावावरून पण येतात तिकडे ते ठिकाण बघण्यासाठी. पुढे जाऊन तुम्हाला सांगते कोणचं ठिकाण बघायला आम्ही चाललो आहे, देवदर्शनाला चाललो आहे, पण कोणचं ठिकाण चाललं आहे ते पुढे जाऊन तुम्हाला सांगतेच.
रुमाल घेतलं का?
हा.
तोंडाला लाव ना मग. हा करतो का मी.
हम्म.
ती कमानी बघितलं की केवढं मोठं कमानी आहे. महादेवाचं ना दर्शन करण्यासाठी ना आम्ही माऊलीला चाललोय. तर श्रावण महिन्यात पण खूप गर्दी असते, महाशिवरात्रीला पण तिथं खूप गर्दी असते, एनी टाईमला पण असते तिकडे. आणि तिथं बराच असं पिक्चरचे शूटिंग वगैरे पण होतात. दुसरी गोष्ट म्हणजे वेडिंग फोटोशूट पण होते. तर आज पण बहुतेक आम्ही त्याच्या अगोदर सहा महिने अगोदर गेलतो आम्ही तिकडे. आता पण होत असेल, कारण की तिथं रोजच होत असेल. आता लग्नाचं सीझन आहे म्हटल्यावर तर रोजच तिथं शूट होत असेल. आम्ही त्याच्या अगोदर सहा महिने अगोदर गेलतो. तर श्रावण महिन्यात पण आम्ही एकदा गेलतो तिकडे, सारखं असं जातो तिकडे. तर माऊलीला. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, निर्माल्या. <laughs> आणि आता लक्षात आलं, निर्माल्या आम्ही कुठं टाकतो माहिती आहे का? म्हणजे जे देवाचं रांगोळी वगैरे फुलं बिलं ह्यांना एक थैली आहे ना, ते ना माऊलीलाच आम्ही टाकतो. तर नेमकं माझं भरलंय, माझ्या लक्षात आलंच नाही, तर घेऊन जायचं आम्ही अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर मला लक्षात आलं. तर ह्याच्या पप्पाला बोलले तर आता असो नंतर नेक्स्ट टाइम आण. मग तर थैली तर गच्च भरली, आता दुसरी थैली होणार आहे. फायनली आम्ही आलो माऊलीला. तर हे बघा आम्ही आता आलो. मी गाडीतून उतरली, कार्तिकचे पप्पा एका साईडला गाडी लावायला लागले. तिथं समोरच ना नवीन नवरा नवरीचं फोटोशूट व्हायला लागले तिथं ब्लॅक साडीवर. आता संक्रांत आली ना, तर साडीवर आता बहुतेक आतमध्ये पण आहे. आम्ही सहा महिने अगोदर म्हणजे गेल्या वर्षी आलेलो. आता हे नवीन वर्ष चालू झालं ना, गेल्या वर्षी आलेलं तिकडे पलीकडे तुम्हाला दाखवतो ना, पाण्याच्या पलीकडे आलेलं, नदीच्या पलीकडे आलतो आम्ही तिकडे. नेहमी आलो की ह्या साईडला येतो, तर तिकडे गेल्या वर्षी म्हणजे एकदाच गेलतो तिकडे, तर ते पण बघायचं होतं म्हणून तिकडे गेलतो असो. आणि आता आम्ही वरती जातो आतमध्ये महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. थोडं फोटो वगैरे काढणार आहे आणि थोडंसं व्हिडिओ शूट करते. नवीन वर्षाची सुरुवात महादेवाच्या दर्शनापासूनच करणार आहे. महादेवच मा माझे स्वामी समर्थ आहे आणि स्वामी समर्थच माझे महादेव आहेत. तू पण ये का?
हो. आता परत ओजस आणि मी आम्ही सगळ्यांना केलं कोणी आम्हाला
हां, तिथं होतं का त्याच्याकडे?
म्हणजे ते बाबाची काय नाही.
आत आली, महादेवाचं दर्शन घेतलं, कार्तिकच्या पप्पांनी पण घेतलं. तर कार्तिकचे पप्पा शूट करायला लागले आमच्या दोघांचं. तर आम्ही पण दर्शन घेतलं. तुम्ही पण घ्या महादेवाचं दर्शन नवीन वर्षात. कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचा हात गेलो. दर्शन तर झालं, आता आम्ही निघालो, अजून एका ठिकाणी जायचं आहे. तो व्हिडिओ ना वेगळा व्हिडिओ येणार आहे. तर सकाळचा व्हिडिओ वेगळा पाठवला आहे मी आणि हा वेगळा व्हिडिओ पाठवणार आहे. आणि अजून एका देवाचं दर्शन करते, तिथं जाऊन तुम्हाला सांगते, तो वेगळा व्हिडिओ दाखवते, कारण की सगळीकडे असं मिक्स नाही करणार आहे. तर माऊलीचा वेगळा झाला आणि तिकडे जाणार आहे त्याचा वेगळा व्हिडिओ दाखवते. आणि नक्की बघा आणि कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन वर्षाचा व्हिडिओ कसा वाटला तो पण मला नक्की कमेंट करा. आणि नवीन वर्षात कधी पण आपलं देवदर्शन केलं तरी पुढचं सुख शांती आणि समृद्धीने जातो. नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारपासूनच झाले. तर नवीन वर्ष हे सगळ्यांना सुख शांती समृद्धी आणि आनंदाने भरभराने जागो आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आता आम्ही दर्शन घेतलं आणि दुसरीकडे चाललोय. आणि हे बघा कुठं आलो आम्ही, सदर बाजारला आलोय. आणि इथं साईडला दिसतात ना, आता उ-, थंडी उन्हाळापर्यंत ना हे असं चिनी मातीचे भरण्या वगैरे आहे. आता थंडी उन्हाळा चाललाय ना, कल हे बघा एका साईडला पण पोलपाट खलबत्ता आहे. सदर बाजारला आलोय इथं. आणि आता इथून बाहेर निघालो आणि इथून डायरेक्ट आम्ही सरळ आहे ना पवई नाक्याला जातो आणि तिथून वे-, जाणार आहे. ते कुठं जाणार आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगणार तुम्हाला. तर इथं बघा नटरंग मंदिर आहे समोर.
तर इथून आता हे ब्रिजच्या खालून जाणार आहे आणि इथून ब्रिजच्या खालून गेलं तर डायरेक्ट इथून पवे नाका येणार आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि इथून आता जाते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अजून एकदा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या.
भेटतील तुला दोनशे वीस रुपये भेटतील.
काय? दोनशे दोनशे वीस.